Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, मी कुणाल कोठाळे, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या निवडणुका आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. त्याचबरोबर पंचायत समिती सभापतींचे आरक्षण देखील जाहीर झालेले आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या अगदी काही दिवसात होणार आहेत. त्यासाठी Sangli जिल्ह्यातील राजकीय पक्ष आपल्या पक्ष बांधणीवर गट मजबूत करणे, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणे, तसेच राजकीय पक्षांच्या विविध बैठका मुंबई, पुणे, Sangli अशा होत आहेत. महत्त्वपूर्ण आजचा विषय असा आहे, भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व त्यांचे सहकारी पक्ष, भारतीय जनता पार्टी व त्यांचे सहकारी पक्ष. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आहे, तर एका बाजूला जयंत पाटील यांची सेना आहे. तुम्ही म्हणाल काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर पक्ष त्यांच्यासोबत जयंत सेना असे का म्हणत आहात? त्या पाठीमागील कारण असं आहे, आत्ताच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आमदार जयंत पाटील विरुद्ध jath विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते गोपीशेठ पडळकर यांच्या विरुद्ध या दोघांच्या मध्ये राजकीय सामना रंगलेला आहे. आरोप प्रत्यारोप होत आहेत, एकमेकांवर अत्यंत खालच्या दर्जाची टीका होत आहे.
काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सणकून त्यांच्यावर टीका केलेली होती. त्यानंतर इशारा सभा झाली. इशारा सभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कोणत्याही खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं नाही असे निर्णय झाले. त्यानंतर सर्व वादळ शांत झाले, सर्वत्र चर्चा शांत झाली. त्यानंतर एक दोन दिवसांपूर्वी आमदार जयंत पाटील यांची मुलाखत सोशल मीडियावर प्रसिद्ध झाली. त्यामध्ये त्यांनी अप्रत्यक्षपणे नाव न घेता आमदार गोपीचंद पडळकर असतील व त्यांचे सहकारी असतील यांच्यावर टीका केली. त्यांचे रोखठोक शब्द असे होते की आम्ही कशाला घाबरत नाही, या अनुषंगानेच ते शब्द होते. काही शब्द जिवारी लागल्यानंतर काल गोपीचंद पडळकर यांनी इस्लामपूर मतदारसंघातील एका महत्त्वाच्या विषयावर हात घालून जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. जागा हडप केल्या असे आरोप झाले. आरोप प्रत्यारोप हे सुरू आहेत. sangli जिल्ह्यात सध्या दोनच नावे चर्चेत आहेत, आमदार जयंत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर. हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीने आमदार गोपीचंद पडळकर यांना sangli जिल्ह्याचा भाजपचा ब्रँड करून ठेवले आहे असे म्हणायला हरकत नाही. जयंत पाटील यांचे sangli जिल्ह्यावरच नव्हे तर महाराष्ट्रावर वर्चस्व आहे, तसेच पश्चिम महाराष्ट्रावर वर्चस्व आहे. sangli जिल्ह्यावरील वर्चस्व कमी होत आहे हे पाहून आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्या हक्काच्या मतदारसंघामध्ये हक्क गाजवण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी लोकसंपर्क वाढविला, लोकांच्या संपर्कात गेले, तसेच त्यांचे पदाधिकारी असतील यांचे संपर्क साधून ते jath विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. अत्यंत एकमेकावर कठीण प्रसंगाचे वेगवेगळे आरोप हे दोघं करतायत. त्यांचे पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी करतायत. हा विषय संघर्षाचा झाला जो दाखवला गेला. आता या पुढच्या काळात जयंत सेना म्हणजे जयंतराव पाटील गोपीचंद पडळकर यांचे राजकारण थांबविण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येणार आहेत. त्यांच्या विरोधात व्यूहरचना आखली गेली आहे, तशी चर्चा, तशा बैठका झालेल्या आहेत, अशी माहिती आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांना राजकारणात जर रोखायचं असेल तर त्यांच्या मतदारसंघातून सुरुवात करायला हवी. इथून सुरुवात झाली.
इशारा सभेनंतर बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये sangli जिल्ह्यातील जुने जाणते प्रस्थापित मातब्बर नेते जयंतराव पाटील यांच्या बैठकीत उपस्थित होते. त्यामध्ये jath तालुक्यातील माजी आमदार विलासराव जगताप असतील, माजी आमदार विक्रम सावंत असतील, युवा नेते रवी तमनगौडा पाटील असतील, तसेच jath मतदारसंघातील इतर नेते जे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आहेत ते एकवटलेले आहेत अशी चर्चा आहे. ते त्या बैठकीत होते. हा jath मतदारसंघाचा भाग झाला. kavathemahankalमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. kavathemahankalमध्ये देखील आमदार गोपीचंद पडळकर यांचे वादळ रोखण्यासाठी या ठिकाणी देखील काही विशेष व्यूहरचना आखून त्यांना त्या ठिकाणीच रोखायचे असे निर्णय झालेले दिसून येतात. काही दिवसांपूर्वी माजी खासदार संजय काका पाटील यांनी विकास आघाडीची जी स्थापना केलेली आहे, जी तासगाव आणि kavathemahankalसाठी आहे, ती विकास आघाडी कोणत्या दिशेनं वाटचाल करते याची वाच्यता अथवा त्याचा खुलासा माजी खासदार संजय काका पाटील यांनी केलेला जरी नसला तर ती जी वाटचाल आहे ती थोडीशी आणखीन काही दिवसांनी स्पष्ट होईल की वाटचाल कोणत्या दिशेने जात आहे. aatpadi मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे, खानापूरला तीच परिस्थिती आहे. ज्या ज्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांचा प्रभाव असू शकतो त्या त्या ठिकाणी त्यांना रोखण्यासाठी जयंतराव पाटील यांनी व्यूहरचना केलेली आहे. aatpadiमध्ये 4 जिल्हा परिषदेचे गट आहेत तर पंचायत समितीचे 8 मतदारसंघ आहेत. jathमध्ये 9 जिल्हा परिषदेचे गट आहेत, पंचायत समितीचे 18 मतदारसंघ आहेत. खानापूरमध्ये 4 जिल्हा परिषद गट आहेत, पंचायत समितीचे 8 आहेत. कडेगावमध्ये 4 जिल्हा परिषद गट आहेत, 8 पंचायत समितीचे गट आहेत. कडेगावला जिल्हा परिषदेचे 4 आहेत तर पंचायत समितीचे 8 आहेत. तासगाव तालुक्यात 6 जिल्हा परिषद गट आहेत तर पंचायत समितीचे 12 गट आहेत. kavathemahankal तालुक्यात 4 जिल्हा परिषदेचे गट आहेत तर 8 पंचायत समितीचे गट आहेत. पलूसमध्ये 4 जिल्हा परिषदेचे गट आहेत, 8 पंचायत समितीचे आहेत. वाळवा तालुक्यात 11 जिल्हा परिषदेचे गट आहेत, 22 पंचायत समितीचे गट आहेत. शिराळा तालुक्यात 4 जिल्हा परिषदेचे 8 पंचायत समितीचे आहेत. miraj तालुक्यात 11 जिल्हा परिषद तर पंचायत समितीचे 12 गट आहेत. यामध्ये हे तुम्हाला वाचून दाखविण्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये सर्वाधिक संख्या जिल्हा परिषद गटाची कोणत्या मतदारसंघात आहे किंवा गोपीचंद पडळकर यांचा प्रभाव किती मतदारसंघांवर आहे ते आपण प्रथम पाहूया.
jath विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा प्रभाव jath तालुक्यात सर्वस्वी असणार आहे, तो आहेच. त्यानंतर ते kavathemahankalमध्ये देखील विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आलेले आहेत. त्यामध्ये kavathemahankal तालुक्यात भारतीय तासगाव व kavathemahankal विधानसभा मतदारसंघाची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे, जे इथले नेतृत्व करतायत ते संदीप बाबा गिड्डे पाटील आहेत. kavathemahankal तालुक्याचे नेतृत्व मिलिंद बापू कोरे आहेत, तर तासगाव तालुक्यात स्वप्नील भैया सावर्डेकर तालुका अध्यक्ष आहेत, ते तिथं पाहतायत. तर त्यांच्या कामा म्हणजे मार्गदर्शनाखाली ते त्या मतदारसंघांमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचा प्रभाव आहे, ते वाढणार आहे, ते वाढतच आहे. त्यानंतर aatpadi मतदारसंघात तो त्यांचा घरचाच मतदारसंघ आहे, aatpadi मतदारसंघात त्यांचा प्रभाव असणारच आहे. त्याचबरोबर खानापूर असेल, त्या मतदारसंघात तो त्यांनी तिथं निवडणूक लढवलेली आहे, त्यामुळे त्यांचे तिथं गट आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी देखील त्यांचा प्रभाव आहे. विशेष करून तासगाव तालुक्यात देखील त्यांचे गट निर्माण झालेले आहेत. तासगाव तालुक्यात देखील त्यांनी आपले पाय पसरण्यास सुरुवात केलेली आहे, ते पसरलेले आहेत. त्यानंतर miraj तालुक्यात देखील त्यांचा चांगला प्रभाव आहे. तर महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. ज्या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वाधिक जिल्हा परिषद गटांची संख्या आहे ते जिल्हा परिषद गट जयंतराव यांनी लक्ष्य केलेले आहेत, थोडक्यात टार्गेट केलेले आहेत की ते पूर्ण करायचे आहेत. तर त्यामध्ये miraj तालुक्यात 11 आहेत, वाळवा तालुक्यात 11 आहेत, jath तालुक्यात 8 आहेत, 9 आहेत आणि त्यानंतर तासगाव तालुक्यात 6 आहेत. या मतदारसंघाची जर एकूण बेरीज जर आपण पाहिली असता तर 37 38 ही 61 जिल्हा परिषद गट आहेत. त्यामध्ये सर्वाधिक संख्या असलेली मतदारसंघ मी तुम्हाला सांगितले miraj, वाळवा, jath, तासगाव. ज्या मतदारसंघामध्ये हे जिल्हा परिषद गट जास्त आहेत, तिथे जिल्हा परिषद सदस्य जास्त आहेत, त्या ठिकाणी जयंतराव पाटील लक्ष करतील. त्यांचे जे काही प्रमुख मातब्बर नेते आहेत त्यांना तशा सूचना दिल्या गेल्यात की त्या त्या मतदारसंघामध्ये तुम्ही तो आपल्या ताब्यात ठेवायचा आहे. काय कोणतीही ताकद असो, साम दाम दंड भेद जयंतराव पाटील वापरतील आणि त्या माध्यमातून जयंतराव पाटील गोपीचंद पडळकर यांना या मतदारसंघात रोखून धरतील. 4 ते 5 मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी तो आकडा 35 जिल्हा परिषद सदस्यांचा वर जातो. त्या मतदारसंघात जयंतराव पाटील विशेष लक्ष देतील आणि त्या मतदारसंघातच जयंतराव पाटील व त्यांचे समर्थक म्हणजे पदाधिकारी, माजी आमदार, काही जे पदाधिकारी आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, ही सगळी मातब्बर माणसं ही त्या मतदारसंघात विशेष करून प्रभावीपणे काम करतील. त्यामध्ये तासगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार रोहितदादा पाटील, तसेच kavathemahankal तालुक्याचे नेतृत्व माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, तसेच kavathemahankal तालुक्यात संजय काका यांचा देखील गट आहे. तसेच राष्ट्रवादीच्या नेत्या साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांचे प्रभाव या मतदारसंघात आहेत, तर ते या ठिकाणी काम करतील. त्यामध्ये तासगाव व kavathemahankal विधानसभा मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी जयंतराव पाटील यांचे कसोशीने प्रयत्न असतील. अगदी साम दाम दंड भेद हे वापरले जातील, मात्र हे सर्वजण एकत्रित असतील गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात, का तर त्यांना या मतदारसंघात येऊन द्यायचं नाही. ते येत आहेत, ते येणार आहेत, ते आलेले आहेत, त्यांना कोणी रोखू शकत नाही. त्यांची जे वादळ आहे ते येत आहे. त्यामध्ये संदीप बाबा गिड्डे पाटील असतील, मिलिंद बापू कोरे असतील, हे लोक या भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत. त्यामध्ये तालुकाध्यक्ष उदय भोसले असतील, हे सिस्टीम त्यांची भारतीय जनता पार्टीची काम करत आहे. भारतीय जनता पार्टीत संघर्ष आहे का, तर आहे, परंतु ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळी हे सगळे एकत्रित असतील. मग त्यामध्ये उदय भोसले असतील, अनिल लोंढे असतील, विकास भोसले असतील, अजम मकानदार असतील, मिलिंद बापू कोरे असतील, संदीप बाबा गिड्डे पाटील हे सगळे नेतृत्व करतायत. महत्वाचं नेतृत्व हे संदीप बाबांकडे असणार आहे, ते डायरेक्ट भाजप कनेक्ट असणार आहे. miraj तालुक्यात सुरेश भाऊ खाडे आमदार आहेत, त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव असणार आहे त्या मतदारसंघांवर, परंतु त्यामध्ये गोपीचंद पडळकर देखील असणार आहेत, कारण ते ब्रँड असणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हाभर गोपीचंद पडळकर यांना भाजप पळवेल ह्या प्रचार यंत्रणेसाठी, आणि त्यांची जी ताकद आहे ती भाजप वापरेल आणि त्या मतदारसंघावर प्रभाव टाकून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्रमुख जे गट आहेत ते ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले जातील. मी आणखीन एकदा सांगतोय, अशी 4 ते 5 तालुके आहेत ज्यामध्ये जिल्हा परिषदेचे गट जास्त आहेत. miraj, वाळवा, jath, तासगाव. वाळवा तालुक्यात जयंत पाटील यांचा वारू रोखण्यासाठी त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील असतील, निशिकांतदादा पाटील यांची देखील ताकद प्रभावी असणार आहे. ते जयंतराव पाटील त्यांना त्या ठिकाणी टक्कर देतील, अशी टक्कर देतील की जयंतराव पाटील यांना विधानसभा मतदारसंघामध्ये निशिकांतदादा पाटील यांनी काटोकाट अगदी 11-12 हजारच्या मताच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. ही जयंतराव पाटलांसाठी एक खेदजनक आहे, ही धक्कादायक घटना आहे. त्यामुळे निशिकांतदादा पाटील यांचे प्रयत्न फार मोठे असणार आहेत की त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये आपला ताबा असण्यासाठी. मग त्या ठिकाणी निशिकांत पाटील यांना मदत करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर असतील, त्यांचे समर्थक पदाधिकारी त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा प्रभाव वाढलेला आहे, त्या मतदारसंघात देखील ते असतील. महत्त्वाचं, जयंतराव पाटील यांच्या miraj आणि वाळवा, तासगाव, jath या मतदारसंघावर जयंतराव पाटील विशेष लक्ष करतील, केंद्रित करतील आणि त्या ठिकाणी ते जास्त काम करतील. विशेष करून kavathemahankalमध्ये राष्ट्रवादीचे आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर सर्वात मोठी जबाबदारी असेल. रोहितदादा हे तरुण तडफदार आणि ते चांगले वक्ते म्हणून ते नेते म्हणून काम करतायत, तर त्यांचा प्रभाव तासगाव kavathemahankal मतदारसंघावर आहे, त्यांचा पगडा आहे. तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी रोहितदादा हे कसोशीनं प्रयत्न करतील. ते पक्षाच्या आदेशाने काम करतायत, ते पक्षाच्या आदेशानेच काम करतील आणि ते त्या विषयावर ठाम राहतील. त्यामध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार हे जरी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये असले तरी तर त्यांचे गट आणि त्यांची जिल्हा परिषद गट ताब्यात ठेवण्यासाठी अजितराव घोरपडे यांचे विशेष प्रयत्न असतील. त्यामध्ये अजितराव घोरपडेंचे निर्णय आता सध्या त्यांनी तूर्तास जाहीर केलेले नसले तरी ते जाहीर करतील, परंतु ते पक्षासोबत सत्तेसोबतच असतील, परंतु गोपीचंद पडळकर यांचे वादळ थोपविण्यासाठी हे सर्वजण कार्य करतील. त्यामध्ये संजय काका पाटील यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. संजय काका पाटील हे अत्यंत कडवे विरोधक आहेत गोपीचंद पडळकर आणि संजय काका. हा संघर्ष थोडासा आता जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर आहे, यापूर्वी गोपीचंद पडळकर विरुद्ध संजय काका असा संघर्ष होता. त्यामध्ये कडेगाव तालुक्यात पृथ्वीराज देशमुख असतील, ते त्या ठिकाणी भाजपचे काम करतील. त्यानंतर sangli मतदारसंघात सुधीरदादा गाडगीळ असतील, नुकतेच काँग्रेसमधून आलेले पृथ्वीराज बाबा पाटील यांचा देखील त्या मतदारसंघावर चांगला प्रभाव असणार आहे, ते देखील त्या ठिकाणी काम करतील. परंतु जयंतराव पाटील sangliमध्ये देखील त्या आसपास परिसरातील ग्रामीण भागामध्ये ते प्रभावशालीपणे काम करतील आणि त्या भागात काम करतील. ते कसे करतील? sangli शहर हे काही जिल्हा परिषद गटात येत नाही, परंतु तिथले मातब्बर नेते हे ग्रामीण भागामध्ये कार्य करतील आणि काम करतील, ते प्रभावशाली असेल. मग त्यामध्ये जयंतराव पाटील सेना, जयंत पाटील यांची सेना आक्रमकपणे काम करेल व गोपीचंद पडळकर यांना रोखण्यासाठी त्यांनी जबरदस्त फिल्डिंग लावलेली आहे, व्यूहरचना केलेली आहे. गोपीचंद पडळकर यांना रोखण्यात जयंतराव पाटील यांना यश येते का ते पाहणे देखील आपणाला महत्त्वाचे ठरणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी महांकाली साखर कारखान्याचा मुद्दा उपस्थित करून त्या साखर कारखान्याच्या भूमिकेवर त्यांनी घूमजाव केले, यू टर्न केलेला आहे. यू टर्न करण्यापाठीमागे त्यांचा असा उद्देश होता की साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे हे भाजपमध्ये येणार आहेत अशी चर्चा मध्यंतरी रंगलेली होती. अजून अद्याप तरी त्यांचा कोणता निर्णय झालेला नाही. मात्र अनिताताई सगरे जर भाजपमध्ये आल्या तर त्या ठिकाणी भाजपची देखील ताकद वाढणार आहे असे त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या डोक्यात असावे आणि त्याप्रमाणे ते काम करत असावेत. कारण जयंत पाटील यांना धक्का देण्यासाठी गोपीचंद पडळकर वाटेल ते करतील.
महत्त्वाची भूमिका jath, miraj, वाळवा, तासगाव या मतदारसंघात गोपीचंद पडळकर देखील लक्ष देतील, भारतीय जनता पार्टीचे नेते लक्ष देतील. sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मार्गदर्शन करतील, तसे व्यूहरचना करतील व भारतीय जनता पार्टी सत्तेत असल्यामुळे सामदाम दंडभेद प्रशासनाचा वापर करेल. प्रशासनाच्या माध्यमातून ही लढाई लढली जाईल अशी विरोधकांमध्ये चर्चा आहे. मात्र विरोधकांनी अशी व्यूहरचना केलेली आहे की आपण जनतेसोबत जायचे, जनतेला सोबत घ्यायची, जनतेला सोबत घेऊन ही जी काही व्यूहरचना आहे ती पूर्ण करायची. जयंत सेना विरुद्ध आमदार गोपीचंद पडळकर अशी लढाई येणाऱ्या काळात आपणाला बघायला मिळेल. आपला दिवस शुभ जावो. आमची बातमी आवडल्यास, आमचे विश्लेषण आवडल्यास नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal.